नालासोपारा शहरात तब्बल 16 वर्षांपूर्वी घडलेल्या दुहेरी हत्याकांडातील मुख्य आरोपीला अखेर अटक करण्यात नालासोपारा गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. 29 एप्रिल ते 2 मे 2009 दरम्यान बिलालपाडा परिसरातील खंडोबा मंदिराजवळ ही थरारक घटना घडली होती. विनोद शंकरलाल जयस्वाल या व्यक्तीला दलालीचे पैसे घेण्याच्या बहाण्याने कैलास ललन यादव, विनय उर्फ अजय, धर्मेंद्र सोनी आणि किरण सोनी या चौघांनी घटनास्थळी बोलावले होते. त्यानंतर आरोपीने संगनमत करून विनोद जयस्वालचे हातपाय नायलॉनच्या दोरीने व साडीने बांधले. गमछाने गळा आवळून तोंडाभोवती कपडा गुंडाळत त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी नालासोपारा पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र मुख्य आरोपी गेली अनेक वर्ष फरार होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने या फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास पुन्हा सुरू केला. अखेर दीर्घ तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे 16 वर्षानंतर मुख्य आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. या अटकेमुळे जुन्या दुहेरी हत्याकांडाचा गुंता सुटण्यास मदत झाली असून पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. The police news bureau, Nalasopara.